त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षयमामृता. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, येत्या अठरा जानेवारीला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहे वर्षातील पहिली मौनी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्याला खूप महत्त्व आहे. वर्षातून बारा अमावस्या असतात. पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या असे म्हटले जाते. मौनी अमावस्या ही आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आणि मोठी मानली जाते. या मौनी अमावस्येला स्नान आणि दान केले जाते. असे मानले जाते की या दिवशी स्नान आणि दान केल्याने अनेक पटीने पुण्याची प्राप्ती होते. मौनी अमावस्या ही पूर्वजांसाठी देखील खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य, पिंडदान देखील केले जातात. या दिवशी पितरांना तर्पण, पिंडदान केल्याने तीन पिढ्यातील पितरांचा पितरांना मोक्ष प्राप्त होतो. पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. तसेच त्यांचे आशीर्वाद हे आपल्या मुलांना देखील प्राप्त होतात, ज्यामुळे जीवनात सुख समृद्धीही येत असते. तर या मौनी अमावस्येच्या दिवशी विशेष करून घरातील कर्त्या पुरुषाने किंवा कर्त्या स्त्रीने जेवण करताना रोज या मौनी अमावस्येपासून एक जेवण करताना घास बाजूला काढून ठेवायचा आहे. तर तुम्हाला पिंडदान, तर्पण, दान या गोष्टी काही कारणामुळे करता येत नसतील तर रोज तुम्ही जेवण करताना एक घास काढून ठेवायचा आहे. तर तो पितरांसाठी ठेवला जातो असे म्हटले जाते. तर तो घास तुम्ही जेवण करताना प्रथम काढून ठेवावा आणि त्यानंतर जेवण करावं. आणि त्या जेवण झाल्यानंतर हात धुण्याच्या अगोदर तो घास तुम्ही बाहेर पक्ष्यांना सुद्धा टाकू शकता. यामुळे सुद्धा पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या मौनी अमावस्येला मौन साधना केली जाते. मौनी अमावस्येला मौन ध्यान केल्याने शुभ फळ प्राप्त होते. आपण सर्वसामान्य लोकांना या दिवशी मौन पाळणे शक्य होत नाही, परंतु या दिवशी आपल्याला जितकं शांत राहता येईल तितकं शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. या दिवशी वाद विवादही करू नये, जास्तीत जास्त शांत राहावे, जेणेकरून आपल्याला या दिवसाचं महत्त्व जे आहे ते प्राप्त होत असते. आत्ता बघा, या मौनी अमावस्येचा प्रारंभ सतरा जानेवारीला रात्री बारा वाजून तीन मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती अठरा जानेवारीला रात्री एक वाजून एकवीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून उदयतिथीनुसार अठरा जानेवारीला म्हणजेच रविवारी ही मौनी अमावस्या असणार आहे. धार्मिक दृष्टीने मौनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या असल्यामुळे या दिवशी खास काही प्रभा प्रभावी उपायसुद्धा केले जातात. या दिवशी काही उपाय जर केले तर उपायांचा आपल्याला निश्चितच फळ फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा.
हा उपाय केल्याने सर्व कामाना कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. फक्त चोवीस तासातील इडापिडा, नजरबाधा संपेल, कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तर असा हा नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हे उपाय आपल्याला रविवारी अमावस्येच्या दिवशी करायचे आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला श्रीफळ म्हणून मानले जाते. त्याचे धार्मिक महत्त्व हे खूप आहे, म्हणून अनेक धार्मिक विधीमध्ये नारळाचा उपयोग हा केला जातो. या नारळाचे बाह्य कवच हे संरक्षण दर्शवतात आणि आतील पांढरा भाग हे आंतरिक शुद्धतेचे प्रतीक आहे. त्यामुळे नारळाला अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. भगवान श्री हरी विष्णू जेव्हा पृथ्वीवरती अवतरले होते तेव्हा त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी आणि नारळाचे झाड तसेच कामधेनू या तीन गोष्टी आणल्या होत्या. या तिन्ही गोष्टी माणसांसाठी वरदान म्हणून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे म्हणतात. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा निवास असतो आणि ही मौनी अमावस्या तिथी देखील भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. म्हणून आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहोत. नारळावरती दिसणारे तीन डोळे म्हणजे शंभू शंकरांचे त्रिनेत्र आहेत असे देखील म्हटले जाते आणि याच कारणामुळे नारळाला शुभ मानले जाते. म्हणून अमावस्येच्या दिवशी या नारळासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. उपाय आपल्याला का करायचा आहे तर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडण तंटे असतील, मग ही भांडणे आई मुलांची असेल, पती पत्नीची असेल किंवा घरामध्ये सतत मुलं किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कुठलीही गोष्ट ऐकत नसेल, अभ्यास करत नसेल किंवा घरातील मुलं वाईट व्यसनाला लागली असतील किंवा घरावर सतत संकटे, अडथळे, अडचणी येत असतील, तसेच सतत पैशाच्या अडचणी घरात येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा घराच्या सदस्यांची प्रगती होत नसेल, त्या व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही मनासारखी घडत नसेल किंवा भरपूर असं कर्ज असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा एक नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. म्हणून अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. यानंतर संध्याकाळी हा उपाय तुम्ही करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्या अगोदर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. ज्या नारळामध्ये पाणी असेल असाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर नारळ हा तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमच्या देवघरासमोर उभे राहायचं आहे. नारळावरती तुम्हाला पाच, सात किंवा नऊ या संख्येमध्ये कापूर वड्या ठेवायच्या आहेत आणि यानंतर तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
कापूर प्रज्वलित केला की जोपर्यंत कापूर वड्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. याला कर्पूर होम असे म्हटले जाते आणि अमावस्येच्या दिवशी असा कर्पूर होम आपल्या घरात करायचा खूप महत्त्व आहे. ज्या पण घरामध्ये अमावस्येच्या दिवशी असा कर्पूर होम केला जातो त्या घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष, गृहदोष हे नष्ट होतात आणि त्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. त्या घराच्या काही समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतात. ज्या प्रकारे कापूर जाळल्यानंतर कापुराचा अंशही शिल्लक राहत नाही, तसेच असा घरातसुद्धा जे काही दोष आहेत त्याचा अंशही शिल्लक राहत नाही. म्हणून असा कर्पूर होम तर अमावस्येला आपल्याला घरात अवश्य करावा. आता हा कापूर जळून झाल्यानंतर तो नारळ तसाच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा एखादा खड्डा करून तो तुम्हाला पुरून टाकायचा आहे. किंवा बघा, नारळ जर फुटला नाही, त्याला तडा गेला नाही तर तसाच पिशवीमध्ये घालून राहू द्या. पुढच्या अमावस्येला पुन्हा त्यावरती तुम्ही कापूर वडा ठेवून असा का कर्पूर होम आहे तर तो करू शकता. तर असा हा छोटासा उपाय जो आहे तो तुम्हाला मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी अवश्य करायचा आहे. शक्य असेल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेदहा वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात, कारण ती लक्ष्मी येण्याची वेळ असते. आता ज्यांनी शक्य नाही त्यांनी बारापर्यंत केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी, घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घराला कोणी दोष लावलेला असेल, काहीतरी नजरबाधा आणि करणीबाधा आपल्या घराला केली असेल तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळामध्ये पाणी देखील असायला हवं, असाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर त्या नारळावरती तुम्हाला शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे. त्रिशूळ आहे तर ते भगवान श्री शिवशंकरांचं शस्त्र आहे, म्हणून असा त्रिशूळ शेंदुराने त्या नारळावरती काढायचा आहे. हा नारळ आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यावरून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा तुम्हाला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा अशा ठिकाणी टाकून द्या की तो कोणी घेणार नाही, त्याला कोणी पुन्हा वापर करणार नाही, म्हणून तुम्ही पुरून टाकला तरी सुद्धा चालेल. असे हे एका नारळाचा सुद्धा तुम्ही रविवार या मौनी अमावस्येला अवश्य उपाय करू शकता. आणि हा जो उपाय आहे तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या म-, मनामध्ये एखादी इच्छा आहे, कष्ट प्रयत्न करूनही जर तुमची इच्छा पूर्ण होत नाही, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी होत नाही, तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू आहे, तुम्हाला वारंवार त्रास होत आहे, असे त्रास दूर होण्यासाठी, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या दिवशी एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी सुद्धा एक नारळच घ्यायचा आहे. त्यानंतर मूठभर काळे उडीद जे असतात तर ते तुम्हाला एका कागदामध्ये बांधून त्याची पुडी तयार करायची आहे आणि दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाचे मंदिर नसेल तर जवळपास मारुतीचे मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला हा दोन्ही वस्तू अर्पण करायच्या आहेत. नारळ फोडायला ना फोडायचा नाही, फक्त हा नारळ आणि काळे उडीद जिथे आहे ते तुम्हाला जाऊन अर्पण करायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायचं आहे. जो कोणी व्यक्ती मौनी अमावस्येला हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात एकही शत्रू उरत नाही. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय हर हर महादेव नक्की टाईप करा. ओम नमः शिवाय हर हर महादेव. धन्यवाद.